सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा मी जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचे मनपूर्वक मंगलमय स्वागत करते, अभिनंदन करते. जे जे माझा आज व्हिडिओ बघतात आणि जे मला लाईक करतात, सबस्क्राईब करतात, तर त्यासाठी खरोखरच मी तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद देते. पुन्हा एकदा मला माझे दैनंदिन काहीतरी विचार ह्या ठिकाणी मांडण्यासाठी सकाळपासून व्हिडिओ करावं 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 असं वाटलं, परंतु कामाला जावं लागतं. सकाळी उठून कामाला गेले, रात्री उशिरापर्यंत बाहेर गेले होते नातीच्या बड्डेला, तिथून मला यायला उशीर झाला. आणि मग त्यानंतर मग मला इथं आमच्या इथं विहार नसल्यामुळं आम्ही धम्म आपल्या दारी हा कार्यक्रम आम्ही उपक्रम या ठिकाणी राबवतो आहे आणि लोकांच्या घराघरात जाऊन आम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाचं धम्म आम्ही लोकांना सांगत आहेत. बाबासाहेबांचे विचार बाबासाहेब आम्ही लोकांना सांगत आहेत. आणि मग अशा गोष्टी मग ते सगळं करायचं. मग आठवड्यातून एकच दिवस असतो आणि एक दिवसामध्ये एक दीड तास आपल्या संसारातून, आपल्या कामातून, आपल्या आठवडाभराच्या व्यापातून थोडासा वेळ काढला पाहिजे आपण आणि बसलं पाहिजे आपण जाऊन संघामध्ये, संघटनेमध्ये आपल्या. कारण का की उद्या मनुष्य जन्म हा जन्माला एकदाच येतो आणि पुन्हा जन्म नाही, म्हणून या जन्मी काहीतरी चांगलं करून मरायचे. आणि म्हणून मग मी मी खूप म्हणजे खूप अशी भयंकर रागीट बाई होते, पण भगवान बुद्धांच्या जवळ येऊन मला खूप मला सहनशीलता आलेली आहे. आज मला कितीही लोक बोलले तरी मी पटकन त्या माणसाला मी बोलण्याऐवजी मी संयम ठेवते माझ्या स्वतःवर. कारण का की मला वाटतं तोंड वाईट आहे असं म्हणतात, कारण दहात उठवतं दहात बसवतं. म्हणून नेहमी तोंडाचा वापर जपून करावं, जिभेचा वापर जपून करावं. का ह्यासाठी मी सगळ्या गोष्टी मला अनेक अशा काही येतात दैनंदिन गोष्टी, पण मी तेवढं हे करत नाही. आणि मग अशाच परिस्थितीमधून मग ते झालं की मी खूप मला संघामध्ये जाऊन धम्माच्या गोष्टी शिकून मला खूप मला मनाला शांती लागते आणि मला त्याच्यातून खूप माझा मानसिक, शारीरिक, बौद्धिक ह्याला फायदा झाला आहे मला विचार माझ्या जीवनावर पडून. तर मग तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही नवीन असेल कुणीतरी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर करा आणि तुमच्याही ग्रुपला माझा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा. तर मी हे सांगणार होते की कारण का आज जगामध्ये बघतोय आपण जे काही धार्मिक ठिकाण आहे, धार्मिक स्थळ आहे, सत्य आहे, ते ऐकण्यासाठी लोकांचे कान उत्सुक नाहीत. पण वाईट जर कुठं काही घडली बातमी तर माणूस हातातलं काम ठेवतंय ना ऐकायला पळतंय. परंतु आम्ही एवढं लोकांना आज जनजागृत करतोय. समता सैनिक दलाचे लोक आहेत ते सुद्धा सकाळी सहाला घर सोडतात, आठवडाभर कामं करतात, नोकरी करतात, आपले सुट्टीचा एक दिवस असतो तो आपल्या धम्मकार्यात आणि ह्या धार्मिक कार्यातून आपल्या दिवस घालवायचा हे करतात. आता परिस्थिती अशी आली की लोकांना खरंच शिकण्याची गरज आहे आणि काही दिवसांनी असे दिवस येतील, आज जे जगामध्ये अनेक कुटुंबांमध्ये जे वाईट घडतं, जे जे काही परिस्थिती ही कर येते माणसावर, त्याला कारण आहे की आम्ही धम्माच्या जवळ बसत नाही, आम्ही भलतीकडं आमचं ध्यान लावतो. आज अशाच काही गोष्टी जीवनामध्ये आहेत. तर मला एकच सांगायचं आहे की बाबा बौद्ध उपासक उपासिकांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की शिबिर करा, जिथे बी कुठे आपले लोक असतील त्यांनी शिबिर करा आणि शिबिर दोन तास लावा, दोन तास शिबिरला बसलं काम कामाचा वेळ तुमच्या वेळेनुसार तर त्याच्यातून मोठा फायदा होतो. ध्यान साधनेने आणि ध्यान चिंतन करण्याने, आपल्या स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करण्याने तर आपण खरोखरच एक वेगळं शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होती आणि खूप चांगलं वाटतंय. तर प्रत्येकाने करावं असं मला वाटतंय, पण माहीत नाही. पण मी माझं जीवन मी खरोखर ठरवलं आहे की जगात बसण्यापेक्षा, सिरियल बघत बसण्यापेक्षा, टी व्ही बघत बसण्यापेक्षा, बघा जरूर बघा, माझं काय त्यात नाही, पण परंतु ह्याच्यामध्ये हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आम्ही त्यात भरकटत चाललो आहे का आणि आमच्या येणाऱ्या पिढीला आम्ही काय शिकवणार आहे. आम्ही विहारातच जात नाही, आम्ही वंदनाच घेत नाही आणि मग जेव्हा काहीतरी प्रॉब्लेम येतो त्यावेळेस आम्ही कुणाला तरी बोलवतो कसं बसं, आणि मग अशा वेळेस तो एकटाच बौद्धाचार्य असेल किंवा भंते असेल तर त्यांनी एकट्याने वंदना करायची ना आपण गप्प हात जोडायचा, आपल्याला वंदना येत नाही. तर या शोकांतिका आहे समाजामध्ये. आपल्या घरामध्ये आपल्या लेकराबाळाला वंदना आली पाहिजे. आपल्या लेकरांना सुद्धा धम्म शिकवला पाहिजे, धम्माचं ज्ञान माहिती करून दिलं पाहिजे. त्यासाठी सातत्याने ह्या मी ज्या ठिकाणी राहते तिथं विहार नाही. सातत्याने दोन हजारपासून मी प्रयत्न केला. आताही माझ्याबरोबर काही मंडळाचे लोक आहेत आणि प्रयत्न करतायत. आज असेच एक आमदार आले होते, त्यांच्याकडेही आम्ही आमदारांकडे आम्ही अर्ज दिला आहे. आम्ही लांब लांबपर्यंत अर्ज पोचवले, परंतु काही लोक असे उत्तरं देतात आणि आमची धडपड आहे. तर खरोखरच वाईट वाटतंय की भगवंताला माझी एवढीच विनंती आहे तथागता तथागतांना की जे बी समोर विरोधक असन त्यांच्या मनात कार्य करावा आणि भगवंतांनी या ठिकाणी विहार व्हावं. परंतु त्यासाठी आम्ही समाज किती प्रयत्न करतो आहे हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे, सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आज सकाळपासून एवढा माझा कामात दिवस गेला, माझ्या एवढ्या व्यापातून सुद्धा मी धार्मिक कार्यामध्ये भाग घेते. आणि म्हणून आपल्या मुलाबाळाला जर हा धम्म शिकवला, अशाच घटना घडत्यात. परवाच का व्हायना या भोरमध्ये एम पी सीची या मागच्या आठ दिवसाखाली पोराने परीक्षा दिलेली, परीक्षा देत होता एम पी सीची, घरी जिमीन जुमला हां आणि त्या मुलानी खरोखर मराठा मुलीबरं लग्न केलं म्हणून ते कोर्टातून लग्न लावून आला. ती पोरगी बी चांगली उच्च शिक्षित होती, शिकून सवरून. परंतु आज जात आडवी आली, त्या पोराला लग्न केलं म्हणून धमकीचे फोन आले. धमकीचे फोन आले. विषय थोडा ह्यासाठीच सांगायचा आहे मला की जर धम्म आमच्या मनावर खंबीरपणे रुजला तर आम्ही प्रत्येक पाऊल आम्ही जपून टाकू आणि आम्हाला बरं काय आणि वाईट काय हे कळेल. म्हणून हा थोडासा किस्सा मी सांगते. तर तसं परिस्थितीमध्ये माणसाला कळत नाही, परंतु त्या घरच्यांचे ध फोन येऊन धमकीचे त्या पोराला, तो त्याला जिमचा खूप हे होता, त्या त्याला खूप जिम आवडायची आणि तो जिमला गेला. त्याच्या चुलत्याला सांगितलं त्याने की मला धमकीचा फोन आला आहे, असं तसं तुला जीव मारू म्हणून. हां, आणि तो जिमला गेला आणि तिकडून परत तो आला नाही. नंतर फोन केला तर फोन कोणाच्या की गाडीत म्हणे. हां, तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या अंगावर, त्याच्या गुप्त अंगावर कितीतरी वार केले होते. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा अशी परिस्थिती बेतती, त्या पोराचं एक चुकलं, असा धमकीचा फोन येतोय, तर त्याने त्या जिमला जायला नाही पाहिजे होतं, सावध राहायला पाहिजे होतं. त्या पोरीला तिच्या घरचे म्हणत होते तू सोड चिठ्ठी घे, ती म्हणली नाही.
तू जबरदस्तीनं त्याने लग्न लावलं म्हणून सांगती. म्हणली नाही, मी पण तयार होते म्हणून मी त्याच्याबरोबर लग्न केलं आहे, मी सोडचिठी घेणार नाही. आणि ह्या अन जात आडवी आली म्हणून त्या पोराला संपवलं. अशा किती हत्या घडणार आहे अजून, अजून असे किती किती घडणार आहे समाजामध्ये. जवान जवान मुलं जात्यात. ह्या म सांगवीमध्ये सुद्धा पुण्यामधल्या असंच सागर त्या ह्या ज्या जगतापचा विराज जगतापला पण तसंच केलं होतं. अशा किती किती आणि ह्यामध्ये आपला समाज भरकटून आहे. आपली तरुण पुढ पिढीची मुलं लगेलगेच भावक होऊ नाही आणि असल्या मोहात पडून फाशात अडकू नाही म्हणून शिनं धम्म प्रत्येकाला सांगणं लय गरज आहे, आता काळाची गरज आहे. आणि म्हणून माझा पण जीव ह्याच्यासाठी तर पडतोय. मला वाटतंय मी जे अनुभवलं आहे ते सगळ्यांनाच इच्छाशक्ती निर्माण व्हायला पाहिजे आणि प्रत्येकाने आपल्या ह्याच्यात गेलं पाहिजे विहारात, जिथं कुठं विहार असेल तिथं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? ह्या सगळ्या आपत्तीपासून, ह्या सगळ्या सावधगिरी ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याच्यातून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला ह्यातून बाहेर पडणं म्हणजे आपल्याला धम्म रोज आणि रोज आपल्या मनावर रुजवून घेणं, वाचन करणं, बाबासाहेब वाचणं, तर ते गरज आहे काळाची. कारण त्याच्यापासून आमचं मस्तक जागं होईल. म्हणून ह्या अशा आपत्तीपासून आपण वाचू. आज तुम्हाला कसा वाटतोय माझा व्हिडिओ? अनेक असे अपघात घडतात आणि घडून गेल्यानंतर पश्चाताप करतो, काय फायदा? सगळं करतो, परंतु धम्मालासुद्धा, तथागत भगवान बुद्धांना सुद्धा रोज आणि रोज आपल्या जीवनावर अनुकरून अनुकरण करणं आणि त्यांना समजून घेणं, वाचन करणं आणि रोज ती शरण पंचशील, विधायकशील, अष्टांग मार्गाचं पालन करणं हे आपल्यासाठी खूप गरज आहे काळाची. आज भगवान बुद्धांनी कालच्या माघ पौर्णिमेला स्वतः त्यांच्या शिष्यांना आनंदराजा आनंदराज भंतीला सांगितलं, त्यांच्या शिष्यांना सांगितलं की त्या ह्यांच्या घरी जेवल्यानंतर की तीन महिन्याने माझं महापरिनिर्वाण होणार आहे. आणि महापरिनिर्वाण होणार आहे ते तीन वेळा बोलले. आनंद शिष्य म्हणले, काय बोलताय तुम्ही? आज कोणाला कोणाचं मरण कळलंय का? बुद्धसुद्धा प्रसन्न होत्यात, परंतु श्रद्धा भाव ठेवा आणि श्रद्धेने भगवंताकडे बघा. जय भीम, नमो बुद्धाय.